नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. दिवाळी विशेषमध्ये आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत अशी तिळाची करंजी. चला तर मग रेसिपी पाहूया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला तीळ भाजत असताना मंद आचेवरच तीळ भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ आपल्याला तीन ते चार मिनटं सतत हलवून अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत, खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे मी एका ताटामध्ये काढून घेते. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला पाव वाटी सुकं खोबरंही भाजून घ्यायचं आहे. तशाच पद्धतीने आपल्याला हे सुकं खोबरंही भाजून घ्यायचं आहे, अजिबात करपू द्यायचं नाही. तर भाजून घेतलेलं तीळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम असं बंद चालू बंद चालूमध्ये हे आपल्याला तीळ बारीक असं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी साखरही एकदम पिठी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये मी दोन इलायची टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर बारीक केलेल्या तिळामध्ये मी पाऊण वाटी पिठी साखर टाकून घेतलेली आहे. आता ही टाकून घेतलेली पिठी साखर मी चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने ते मिक्स करून घेणार आहे. तर त्याचमध्ये मी भाजून घेतलेलं पाववाटी सुकं खोबरंही त्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आता अशा पद्धतीने टाकून घेतलेलं सुकं खोबरं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता सारण तयार झाल्याच्यानंतर आपल्याला करंजी बनवण्यासाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळणीने चाळून घ्यायचा आहे. त्याबरोबर आपल्याला चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक पळी कडकडीत असं तेलाचं मोहन टाकायचं आहे. तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी तुपही वापरू शकता किंवा डालडाही वापरू शकता अशा पद्धतीने, पण मी इथे तेला तेलाचंच मोहन वापरलेलं आहे. हे पीठ आपल्या हे तेल आता पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. तर बघू शकता गोळा होईल इतपत आपल्याला त्यामध्ये तुपाचं किंवा तेलाचं मोहन ॲड करायचं आहे. तर आता आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता पीठ आपलं अशा पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे. आता पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ मी परत एकदा मी ते पिठाला हात मारून घेत आहे. तर अशा पद्धतीचं पीठ आपल्या करंजीला तयार करायचं आहे. तर आता मी करंजीच बनवण्यासाठी घेणार आहे. तर एक त्यामधलाच एक गोळा मी हातावरती गोल करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याची पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटत असताना एकदम पातळ अशी पारी लाटून घ्यायची आहे. जाड पारी अजिबातच करायची नाही. जेवढी पातळ पारी लाटून घेता तेवढी आपली खुसखुशीत अशी करंजी तयार होते. तर त्याचबरोबर आपण
इथे मी वाटीच्या साहाय्याने गोल पारी तयार करून घेणार आहे आणि एक्स्ट्राचं पीठ असं निघालेलं मी अशा पद्धतीने काढून घेणार आहे. तर बघू शकता किती मस्त अशी गोल पारी आपली तयार झालेली आहे. आता इथे मी अशा पद्धतीचा साचा वापरलेला आहे. हा ह्या साच्याला आपल्याला पूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप लावून घ्या. त्यानंतर साच्यावरती अशा पद्धतीची पारी टाकून घ्यायची आहे आणि जेवढं सारण त्यामध्ये बसन तितकं सारण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चमचे सारण टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने त्याला दाब देऊन ते एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती मस्त अशी आपली करंजी तयार झालेली आहे. ही करंजी बनवायला खूप सोपी आहे. लहान मुलेसुद्धा ही करंजी बनवू शकतात. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम करण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली होती, ते त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल आपलं कडकडीत असं गरम करायचं नाही. करंजी तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदमच मीडियम ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आता मी इथे तेलामध्ये बसन तेवढ्या करंज्या त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि आलटून पलटून आपल्याला ही करंजी एकदम खुसखुशीत अशी तळून घ्यायची आहे. तर बघू शकता ब्राऊन कलर झालेला आहे, आपल्या करंज्या मस्त अशा तळून निघालेल्या आहेत. आता त्या मी एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच तेलामध्ये मी दुसऱ्या करंज्या टाकून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व करंज्या टाक तळून घेतलेल्या आहेत. तळून घेतलेले करंज्या तुम्हाला कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती मस्त खुसखुशीत अशी आपली करंजी तयार झालेली आहे.
अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.